सिंह राजा माणूस, सगळ्याच गोष्टी अशा पपेट्स नाचवायचे असतात सिंहाला कायम. समोरचा काय करतोय किंवा समोरच्यानी काय करायचं हे देखील मीच ठरवणार. <coughs> कुठलंही टार्गेट किती वेळात झालं पाहिजे आणि अचिव्हमेंट्सचे वेज कसे हेही मीच ठरवणार. सेनापती रास, राजकारणाची राज्य रास, रवी रास. मी त्यांना एकच सांगेन की सगळ्याच गोष्टी इथून आणि प्लॅनिंगप्रमाणे होत नसतात. काही वेळेला इथं आणि प्लॅनिंग न करताही करायचं असतं. तेच बघा ना, तुम्ही संध्याकाळी ऑफिसर्स मीटिंग ठेवलेली आहे, 4-4:30 वाजले, एकदम आभाळ भरून आलं आणि ऑफिसर्सने सांगितलं की सर आमच्या इकडं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, ट्रॅफिकमधनं वाट काढणंही शक्य नाही, आजची मीटिंग पुढं टाकला. तुमची चिडचिड होणार. पावसाळा आहे माहीत नव्हतं का? 4ची मीटिंग होती ना, तुम्ही 2लाच तिथनं का निघाला नाही? दाटून येतंय लक्षात आल्याबरोबर लगेच गाडी काढून का नाही निघाला? बाकीची कामं बाजूला ठेवून मीटिंगचं महत्त्व कळत नाही का? कशाला चिडून काय उपयोग होणार आहे का? तुम्ही आता हे सगळं बोललात म्हणून ते अधिकारी इथं येऊ शकणार आहेत का मीटिंगला? तुमच्याकडं नाही येऊ शकणार. Leave it. मी उलटं म्हणतो, मस्त पाऊस कोसळायला लागलाय, तुम्हीच उलटा फोन केला की उगाच मळमळ करू नका, ठीक आहे आज मीटिंग होती, महत्त्वाची होती, आपण आजच्या ऐवजी ती उद्या सकाळी पाऊस नसेल तर घेऊ, नो प्रॉब्लेम. आपण आता एवढ्या याच्यावर हे झालेलं, एकमेकांना व्हॉट्सअपवर मेसेज करू किंवा एकमेकांना रेग्युलर मेसेज करू आणि एक तासाभरात मीटिंग अरेंज करू उद्या जर पाऊस नसेल तर. सो तुम्ही आज काय आला नाहीत तर चालेल, आज तुम्ही तुमच्या तुमच्या कामात कंटिन्यू राहा. आणि जे ऑफिसपासून लांब राहतात त्यांनी आत्ताच त्यांचा लॅपटॉप उचलावा आणि गाडी पकडावी. पाऊस वाढला तर नंतर घरी जाण्याचे वांदे होतील आणि याच्यात म्हणजे गाडीत बसून काम करता येईल, फोनवर काम करता येईल, जसं तुम्हाला करता येईल तसं करा, काम टाळू नका, पण त्याचबरोबर स्वतःची सेफ्टी ठेवा. लक्षात घ्या, तुमच्या ऑफिसर्सला वाटेल बॉस बदलला का काय, आणि त्या सेकंदाला थोडासा विचार करून घरी फोन लावा, बायकोला किंवा नवऱ्याला, जे कोणी, म्हणजे तुम्ही आता रास ही स्त्रीची असू शकते आणि पुरुषाची असू शकते, तुमचा अपोजिट पार्टनरला फोन करून सांगा, मस्त पाऊस कोसळतोय, मी आज कार सोडतोय, टू व्हीलर घेऊन येतोय किंवा येते, what ever may be.
आपण अण्णाच्या हॉटेलात भजी खायला जाऊ, मस्त भजी आणि चहा पिऊन येऊ. फार खर्च नसतो याला, पण त्याला ते रोमॅन्टिक मूड असणं आवश्यक असतं. तुमचा जो जोडीदार आहे ना, एक सेकंद त्याला डचून म्हणजे इतकं गलबलून येईल, दगडाला पाझर फुटला तोही जो देवाला नमस्कार करून म्हणेल आत्ता फुटलं, नारळात पाणी असतं. आपल्या राशीचं वैशिष्ट्य काय आहे? कर्तव्य कठोरपणा, रागीट, तलवार घेऊन लढणारी, सगळं इथं येतं. कधीतरी इथनं केलं ना तर तुम्ही निम्म जग जंगता. काय होतं, तुम्ही शिव्या दिल्यामुळं ते ऑफिसर समोरचे दुखावले जाणार असतात की डोकं नाही का, लवकर निघता येत नव्हतं का, तुम्हाला अमुक नव्हतं का, मीटिंगचं महत्त्व कळत नाही का, हे सगळं सांगितल्यामुळं समोरच्या लोकांना, त्या लोकांनाही पटत असतं, त्यांनाही मीटिंगचं महत्त्व माहिती असतं, पण त्यांना हे स्वप्न पडत नसतं की 4 वाजता बरोबर अंधारून येणार आणि 5 मिनिटात पावसाला सुरुवात होणार आहे. ते विचार काय करतात, 5ची मीटिंग आहे ना, साधारण 4:30, 4:15, 4:30 पर्यंत निघू, आणि 4 वाजून 5 मिनिटांनी पाऊस चालू झालेला असतो अंधारून अचानक. निसर्गाची कमी आहे. तुम्ही जर तेवढ्या स्पोर्टिंगली घेऊन सोडून दिलं, खूप गोष्टी तुम्ही ज्या मनाला लावून घेता ना त्या स्पोर्टिंगली सोडून दिल्या तर एक तर तुमचं बीपी, कारण जनरली सिंह राशीच्या लोकांना बीपीचा त्रास जाणवतो, तर तो तुम्हाला जाणवणार नाही, किंबहुना तुम्हाला होणारही नाही. बीपी नॉर्मल राहील, कधीच शूट होणार नाही. एक बाजू पलीकडची, एवढंच बघायचं तुम्हाला. ते जर बघितलं गेलं ना, खूप प्रश्न सुटू शकतात. बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्हाला तुमचे हे ठरवलेले जे गोल्स असतात ते तुमच्या डेट्समध्ये तुमच्या वेळेत पूर्ण करायचे असतात. नाही होऊ शकत सगळ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या होऊ शकत नाही. ठीक आहे, तुमची रास आहे, खूप कमी पुण्यवंतांना मिळणारी रास आहे असं म्हणू आपण, पण म्हणून सगळ्या गोष्टी राज्य करूनच होतात अशातला भाग नाही. काही गोष्टी प्रेमाने केल्या तरी होऊ शकत असतात. आणि ज्या वेळेला बेसिकली तुमचे एक मोठा प्रॉब्लेम, ज्या वेळेला चांगलं असतं ना त्यावेळेला तुम्ही खुश, खूप खूप खुश असताना वेड्यासारखे वाटत सुटता, आणि मग नंतर थोडे जरा प्रॉब्लेमॅटिक डेज आले की तुमची काय म्हणतो आपण त्याला लाई लाई होते, कारण त्या दिवसात तुम्ही तसे वागलेले असता आणि तेच तुम्ही गृहीत धरून चाललेलं असतं की आता आयुष्यभर आपलं असंच चाललं पाहिजे. असं नसतं. जिथं छाप आहे तिथं काटा आहे आणि जिथं काटा आहे तिथं छाप आहे.
छाप छापलात ना, काट्याची तयारी ठेवा. तेवढंच तुमचं मनोवृत्ती शांत ठेवली तर तुम्हाला बीपीचा होणारा त्रास किंवा तुमच्या डोक्याला होणारी कटकट कमी होणार आहे. बघा विचार करून एकदा आपली थोडीशी वागण्याची पद्धत बोथ. मी असं म्हणत नाही कडकपणा नाहीच पाहिजे, कडकपणाही पाहिजे, स्ट्रिक्टनेसही पाहिजे, पण त्याच्याबरोबर माणुसकीही पाहिजे, प्रेमळपणाही पाहिजे. कधीतरी तुम्ही एकदा समजा तुम्ही ऑफिसर आहात तर ऑफिसमधल्या शिपायाला कधीतरी खांद्यावर हात टाकून विचारून बघा, काय मित्रा कसं चाललंय. जनरली सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या कलिग्जमध्ये किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये हिटलर हा शब्द असतो. बदलता आला शब्द तर तो बदला. कन्या येते नंतर अफाट बुद्धिमत्ता, तीव्र बुद्धिमत्ता, पण सगळी बुद्धिमत्ता शून्य, कारण आत्मविश्वासाचा अभाव आणि कृती करण्याबाबतचा कंटाळा. कन्या रास दुसऱ्याला हिणवण्यात, दुसऱ्याचं कमीपणा करण्यात आणि दुसऱ्याला जास्त एक्सप्लेनेटरी हे करण्यात मग्न असते. त्याऐवजी जर कन्या राशीनं असा विचार केला ना उलटा, की आपण दुसऱ्याच्या जागी असताना कसं वागलो असतो आणि त्याप्रमाणे आपण वागू, तर त्यांची निम्मी वागणी बदलतील. कन्येला आत्मविश्वासाकरता घोड्यावर बसवावंच लागतं, कारण त्यांना ते सगळं येत असतं. पण जो तोपर्यंत समोरचा सांगत नाही नाही तुला हे जमेल जा पळ कर, तोच तोपर्यंत कन्या स्वतःहून पुढं होणार नाही. आताची परिस्थिती खूप घाई गडबडीची झाली. आता हे ओळखून कोणी तुम्हाला पुढं जा म्हणून सांगायला मिळणार नाही. तुमच्या मनाने तुम्ही जर स्वतः पुढं झालात आणि केलं, पण हे निश्चित आहे सगळ्याच गोष्टीत नाही हो, ठराविक ज्या गोष्टीत तुम्हाला आत्मविश्वास कमी आहे, पण ज्या गोष्टीत तुम्हाला 25% आत्मविश्वास आहे ना त्या गोष्टीत घुसा, तुम्हाला यश मिळेल. पण ज्या गोष्टीत आत्मविश्वासच नाही, अजिबात आपल्याला त्यातली माहिती कमी आहे, अशा गोष्टीत उगाच मी सांगतो म्हणून उडी मारायला जाऊ नका, ठेचकाळाल. कन्येचं सांगणंच अवघड आहे. ते जर समजा करायला लागले तर भरपूर करतात, 100 मार्काचा पेपर सोडवलेला असतो, तो 3 तासांनी पेपर लिहून बाहेर पडल्यानंतर जर विचारलं, काय रे कसा गेला? हां, लिहिलाय आता, I think मी बरोबर लिहिलाय. ओळखून घ्या कन्या. काम तर पूर्ण करतील, किंबहुना त्यांना फर्स्टही येतील वर्गात, पण त्यांना दाराबाहेर पडल्यानंतर आत्मविश्वास नसतो की मी लिहिलाय तो 100 मार्काचा आणि 100 मार्काचा करेक्ट आहे पेपर, त्यामुळं मला 100 पैकी 100च मिळणार आहे, ही गॅरंटी त्यांना नसते. तर थोड्याशा गोष्टी जर त्यांनी आत्मविश्वासाने व्यवस्थित हँडल करायच्या ठरवल्या तर पुढं जाऊ शकतात. बोलण्यावरचा कंट्रोल आणि कृतीवर भर या दोन गोष्टी त्यांच्याबाबत अत्यावश्यक असतात. 3 तासाचा पेपर ना तुझा बाबा, पहिला प्रश्न वाचला, पहिला येतो तर पहिला सोडवायला सुरुवात कर, पहिले अख्खा पेपर वाचणार, त्या अख्ख्या पेपरची उत्तरं डोक्यात तयार करणार आणि मग लिहायला सुरुवात करणार. तोच तो पण अर्धा तास कमी गेलेला असल्यामुळे पुढच्या याच्या 2.5 तासात 100 मार्काचा पेपर पूर्ण होत नाही, मग 10 मार्काचा राहिला, 5 मार्काचा अजून लिहिता आला असतो, असं बाहेर आल्यावर बडबडायची वेळ येते. बघा, बोल कृती याचा मेळ घालणं आवश्यक.